हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी हे ठरवून केली होती की आजचा पूर्ण दिवसाचा वेळ आणि पूर्ण दिवस फक्त आणि फक्त मी माझ्यासाठी घालवणार आहे. घरातली कामं उरकून आणि त्यानंतर आज सकाळी सकाळी हेअर कलर करून घेतलं, कारण बऱ्याचदा असं होत असतं की काहीतरी सणवार वगैरे असतं आणि आपण आपल्याकडे स्वतःकडे लक्षच देत नाही किंवा घरातली कामं करण्यामध्ये इतकं व्यस्त असतो की आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देणंच विसरून जातो. तर आता पुढे रक्षाबंधन वगैरे येतं आहे, म्हटलं स्वतःचं सेल्फ केअर करावं, स्किन केअर, हेअर केअर सगळं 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 करावं म्हटलं. म्हणून आजचा पूर्ण दिवस मी माझ्यासाठी ठेवलेला आहे. घरातली सकाळी सकाळी सगळी कामं उरकलेली आहेत आणि म्हटलं फ्रेश होण्याआधी फक्त आधी हेअर कलर करावा आणि मग बाकीची कामं उरकावीत. तर शिवमचे बाबा सकाळीच ऑफिसला गेलेले होते, त्यामुळे आज सकाळी लवकर उठलेली होती. म्हटलं मग हेअर कलर कलर करून बाकीची कामं आवरावीत. तर मी मस्त छानपैकी असं हेअर कलर करून घेतलं. त्यानंतर दुपारी सगळे थोडे बाहेर गेलेले होते, तर म्हटलं क्लीनअप करावं आपलं, घरच्या घरी मला क्लीनअप पण करता येतं. तर पहिले सगळ्यात आधी क्लिन्झिंग मिल्क जे असतं त्याच्याने चेहरा क्लीन करून घेतला. बऱ्याचदा असं होतं की आपण साबणाने वगैरे सुद्धा फेसवॉश करून सुद्धा चेहऱ्यावरती खूप प्रकारची घाण राहते चिकटून, तर क्लिन्झिंग केल्याने ती घाण सगळी अगदी व्यवस्थित निघून येते. त्यामुळे सगळ्यात आधी क्लिन्झिंग करून घेतलं. काही बऱ्याचशा स्टेपसुद्धा मला माहिती आहेत, तर त्या स्टेपसुद्धा मी यूज करण्याचा प्रयत्न करते. बऱ्याचदा असं होतं की आपण त्या सगळ्या गोष्टी खूप रगडून रगडून करत असतो, तर तसं न करता अगदी शांततेत अगदी प्रेमाने कराव्या. खरं तर आता व्हिडिओ खूप फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. त्यानंतर मी टिश्यू पेपरने सगळं क्लीन करून घेतलं. त्यानंतर हे सगळं क्लीन करून घेतल्यानंतर त्यानंतर येते स्क्रबची स्टेप. तर स्क्रब झाल्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायची असते. तर मी आधी स्टीमर गरम करण्यासाठी ठेवलं. माझ्याकडे छोटं स्टीमर आहे स्वतःसाठीचं, तर ते स्टीमर मी गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्यानंतर स्क्रब घेतलं. स्क्रबने चेहरा छान स्क्रब करून घेईल. खरं तर याच्यासुद्धा स्टेप्स असतात, त्या स्टेप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर क्लीनअप अगदी व्यवस्थित होतं. तर बघू शकताय या पद्धतीने जिथे जिथे तुम्हाला वाटतंय की ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स तुमच्या चेहऱ्यावरती आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही ते क्लीन करून घ्यायचं असतं. अगदी हळूहळू करायचं आहे. मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे ते तुम्हाला तसं वाटू शकतं. त्यानंतर स्क्रब न धुता मी स्टीम घेतली. माझ्याकडे जे स्टीमर आहे त्याच्याने स्टीम घेतली आणि त्यानंतर पुढे कोणत्या कोणत्या स्टेप मी फॉलो करते आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पण व्हिडिओ जर तुम्ही आत्ता बघत आहे आणि अजून लाईक केलेलं नाही तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते. कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्ही व्हिडिओज बघतायत पण लाईक करत नाही, कमेंट करत नाही. तर स्टीम घेऊन झाली आहे पूर्ण. स्टीमने चेहरा खूप छान तुकतुकीत होतो, त्यामुळे तुम्ही काहीच न करता फक्त स्टीम जरी घेतली तरीसुद्धा चालू शकतो. तर स्टीम घेऊन झाल्यानंतर थोडंसं परत स्क्रब फिरवून घेतलं आणि क्लीन करून घेतलं मी ते, जे म्हणजे वाईप करून घेतलं टिश्यू पेपरने. त्यानंतर पिन आहे, पिनच्या मागे जे गोल असतं त्याच्याने ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे आपल्या चेहऱ्यावरती असतील ते क्लीन करून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत स्क्रब केल्यानंतर. आधीच स्क्रब न करता ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढले तर पिंपल्स जास्त होण्याची शक्यता असते आणि स्क्रब करून काढलं तर ते मोकळे झालेले असतात, एक्सप्लोइट झालेले असतात, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित आणि नीट व्यवस्थित निघून येतात. तर बघू शकताय मी परत चेहरा धु ओला करून घेतला आहे. चेहरा ओला करून झाल्यानंतर परत नेक्स्ट स्टेप थ्री नंबरची स्टेप आहे, ते काय आहे मी तुम्हाला सांगते. ते हातावरती जेलसारखं होतं पण त्याचा फेस खूप जास्ती प्रमाणात होतो. तर हे फ्रूट क्रीम आहे, फ्रूट क्रीम फ्रूट क्रीमने मी ते क्लीन करू फ्रूट फ्रूट क्रीमने छान मसाज करून घेतली एक पाच मिनटासाठी. सगळ्या स्टेप मी पाच पाच मिनटासाठीच फॉलो केलेल्या आहेत. ही क्रीम ऑब्झर्व झाल्यानंतर पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे फ्रूट जेल मी आता अप्लाय करते आहे. फ्रूट जेलनी स्किन छान मऊ आणि व्यवस्थित राहते, त्यासाठी वापर होतो तिचा. तर मी ते छान वाईप करून घेते आत्ता. फ्रूट जेल आणि fruit fruit gel fruit cream आता वापरून झालेली आहे. त्यानंतर म्हणजे हे बघा, पहिले क्लिन्झिंग झालं, नंतर स्क्रब झालं, स्टीम झाली, फ्रूट क्रीम झाली, फ्रूट जेल झालं आणि आता सहा नंबरची स्टेप आहे फेस मास्क लावणं. हा फेस मास्क ऑलरेडी त्यांनी भिजवलेला असतो, तो फक्त आपल्याला मसाज करून अप्लाय करायचा असतो. तर मी नॅचरचं हे किट वापरलेलं आहे. घरच्या घरी जरी तुम्हाला करायचं असेल तर ते कसं करायचं हे मी सांगणार आहे. तर छान मसाज करून मी अप्लाय करून घेतलं. त्यानंतर आता दहा ते पंधरा मिनटं मी वाट बघणार आहे आणि त्यानंतर ते क्लीन करून घेईल. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर पंधरा मिनटानंतर हे छान सुकलेलं आहे. पंधरा मिनटानंतर छान सुकलेलं आहे.
आता मी हे क्लीन करून घेणार आहे, कारण ह्या स्टेप सगळ्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यानंतर आता क्लीनअप तर माझं झालेलं आहे, पण माझे ॲब्रो बऱ्याच प्रमाणात वाढलेले होते. म्हटलं मग काय करावं, तर मी क्लिन्झिंग वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे सगळं क्लीनअप वगैरे झाल्यानंतर. तर आता अगदी व्यवस्थित झालेला आहे चेहरा. मी हे ड्रे साडीवरती तुम्हाला दाखवलं, त्यामुळे गळा वगैरे मी क्लीन केला नाही. तर मी ॲब्रोसुद्धा घरच्या घरीच करते. दोरा असा घेतला, त्यानंतर त्याला एक गाठ मारली, अशा पद्धतीने केले, आडे दिले आणि ॲब्रो करायला सुरुवात केली. तर मी घरच्या घरी मला ज्यावेळेस एक्स्ट्रा जे हेअर काढायचे असतात ॲब्रोचे, त्यावेळेस मी ह्या स्टेप फॉलो करते. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं म्हणून म्हटलं एक व्हिडिओ तुमच्यासाठी छोटासा असावा. तर बघू शकता या पद्धतीने मी ॲब्रो घरच्या घरी करून घेते. एक्स्ट्रा हेअर वाढलेले असले ना तर शक्यतोवर मी असंच करते. तर आता मी हे सगळे ॲब्रो करून घेते. मला कॅमेऱ्यासमोर सगळं दाखवता येत नाही आहे. तर बघू शकताय मस्त असे ॲब्रो झालेले आहेत, हेअर कलर झालेला आहे, क्लीनअपसुद्धा झालेला आहे. ॲब्रो कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकताय अगदी छान मस्त असे सेपसुद्धा आलेला आहे ॲब्रोचा. काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर म्हटलं चला आता एवढं सगळं केलं आहे तर मेहंदीचा कोन पडलेला आहे तर मेहंदीसुद्धा काढावी. मग मोबाईलमध्ये बघून बघून मी मेहंदी काढलेली आहे. खरं तर मेहंदी मला काढता येत नाही, मेहंदी काढायला जमत नाही, पण म्हटलं एक प्रयत्न करूयात. मग मला सासूबाई सांगत होत्या हे असं हे असं हे असं कर ते तसं कर. तर दोघींनी मिळून म्हणजे मीच काढली, पण डिझाईन्स माझ्या लक्षात राहत नव्हत्या. तर त्यांनी सांगितलं मला कसं कसं करायचं ते, तर त्या पद्धतीने मी करून घेतलं सगळं. तर बघू शकताय, तर ह्या पद्धतीने मी मेहंदी वगैरे पण काढून घेतली आणि मस्त बोटं रंगवली, सगळं झालं. आता सगळंच झालेलं होतं, म्हटलं मग नेल पेंट तरी का आपण बाजूला ठेवायची, मग तीसुद्धा मी लावून घेतली. म्हणजे आजचा पूर्ण दिवस मी माझ्यासाठी वेळ घालवलेला आहे आणि हे सगळं करून मला खरंच खूप छान वाटलं. तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो, तुम्ही सगळं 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 करताय पण स्वतःसाठी वेळ काढत नाही आहे. त्यावेळेस आवर्जून असं काहीतरी करा की एक दिवस तरी स्वतःसाठी वेळ द्या. तो दिवस तुमचा खरंच खूप सुंदर जातो. त्यानंतर आपण रिचार्ज होतो असं वाटतं आणि पुढचे आठ दहा दिवस तरी आपण छान मस्त टवटवीत राहतो आणि सगळ्या कामांमध्ये सुद्धा आपल्याला उत्साह असतो. तर हे मी मला असं वाटते की पंधरा दिवसातनं वीस दिवसातनं या सगळ्या गोष्टी मी स्वतःच्या स्वतः फॉलो केल्या तर स्वतःसाठी मी वेळ काढला तर मला इतर काम करण्यासाठी उत्साह राहीन आणि उत्साह येत राहील. तर मेहंदी वगैरे काढून झाली, त्यानंतर मी मस्त अशी नेलपेंट लावून घेतली. मला लाईट कलरच्या nail paints, faint colour nail paint आता खूप जास्ती प्रमाणात आवडत आहेत आणि दिसतातही सुंदर.
एखाद दोन रीलमध्ये तुम्ही बघितलं असेल तर हात खूप छान दिसतो तसा पेंट कलरच्या नेलपेंटनी. त्यानंतर पायांना छान चॉकलेटी कलरची नेलपेंट वगैरे लावली, हाताची मेहंदी वगैरे, खरंच खूप छान वाटत होतं. असा एक दिवस मैत्रिणींना तुम्ही तुमच्यासाठी घालवा. आणि मेहंदी कशी वाटते, नेलपेंट कशी वाटते, आजचा माझा पूर्ण रुटीन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.